नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Kishor Damedhar YouTube चॅनलला. आणि बरेच दिवस झाले आपला व्हिडिओ आलेला नाही. बरेच लोकांचं फोन आले, कमेंट्स आल्या की व्हिडिओ काय येत नाही आहे. तर मागच्या 15 दिवसामध्ये विशेष असे प्रॉब्लेम संत्र्यामध्ये नव्हते. त्यानंतर जो थोडा थोडा पाऊस सर्व महाराष्ट्रात पडत आहे, त्यामुळं आपल्याला व्हिजिटही करायला शक्य झालं नाही चांगले. आणि आता जे ढगाळ वातावरण कंटिन्यू जे ढगाळ वातावरण चालू आहे आणि <clears throat> पाऊस येतो आहे, कुठे जास्त पडतो आहे, कुठे कमी पडतो आहे आणि बऱ्यापैकी पडतो आहे. म्हणजे पाऊस चांगला झालेला आहे. आता आपल्याला ती चिंता मिटलेली आहे आणि बऱ्यापैकी पहिला पडाव आपला पार झालेला आहे. बाग फुटून सेटिंग कंप्लीट आणि गळ थांबणे हा विषय संपलेला आहे, मृगबहाराचा विषय. तर आपल्याला आता हे बघा, इथे आपल्याला काही ठिकाणी नवीन असे पानं कोरतळलेले दिसते. तर मागच्या 10 ते 12 दिवसातले जे ढगाळ वातावरण आहे त्याच्यामुळे जे पांढरे किडी, ऑस्ट्रेलियन विविल ज्याला आपण म्हणतो, पांढऱ्या किडीचा अटॅक थोडासा दिसून येत आहे. त्या किडीला आपण बऱ्यापैकी कंट्रोल केलेलं होतं, आता अजूनही करत आहे. पण आता इथे या बागेमध्ये आपल्याला बऱ्याच ठिकाणी ते किडे दिसले. आता इथे तुम्हाला तो किडा सापडला तर दाखवतो. त्याला आपल्याला कंट्रोल ठेवायचं आहे, कारण कंट्रोल ठेवणे हाच पर्याय आहे. तो काय 100% जात नाही, ऊन पडलं की आपोआप निघून जातो, पण त्याच्या आधी नुकसान करून जातो. त्यामुळं आपल्याला त्याला स्प्रे घेणं गरजेचं आहे. तर आपण त्याला आता इथून पुढं पांढऱ्या किडीचं ऑब्झर्वेशन करून त्याच्यावर स्प्रे घेणं गरजेचं आहे. आता आपण बोलूया मृगबहाराच्या पुढच्या नियोजनबद्दल. तर पुढचं नियोजन आपल्याला इथून पुढं वापसा कंडिशनमध्ये 3-4 दिवसामध्ये वापसा होईल. तर वापसा कंडिशनमध्ये आपल्याला ह्युमिक ॲसिड चांगल्या कंपनीचं, प्रत्येक भागामध्ये वेगवेगळे ह्युमिक ॲसिड मिळते. आपण <coughs> 2-3 प्रकारचं ह्युमिक ॲसिड देतो. एक फार्मरोल कंपनीचं ह्युमिक स्टार म्हणून नावाने येते, एक परफेक्ट लाईफ सायन्सचं येते रूट एक्सपर्ट नावाने, आणि त्याच्यानंतर हे सध्या 2 तरी इथे आपल्याला अवेलेबल आहे अहिल्यानगरमध्ये. बाकी विदर्भामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या नावाने वेगवेगळ्या क्वालिटीचं मिळणार, तर ते आपल्याला घ्यायचं आहे. त्याच्यासोबत आपल्याला 12 61 चालू ठेवायचं आहे. आणि हे बघा आपल्यासमोर आता त्याचं फलन पण सुरू आहे किडींचं, आणि ही किडी आपल्याला त्रासदायक आहे. ही उडते, ही एका जागेवर थांबत नाही, ही पानं पण कुरतडते आणि ही उडते पण. आपण आता बघूया, हे बघा आता माझ्या हातावर ही किडी आलेली आहे.
आता ही किडी आपण कशी उडते ते बघूया. हे बघा, गेली उडून. तर अशा प्रकारे ह्यामुळे ही किडी लवकर कंट्रोल होत नाही. याला खूप हेवी कीटकनाशक घ्यायची गरज नाही आहे. सिम्पल कीटकनाशकमध्ये हे मरतात बऱ्यापैकी, पण हे ढगाळ वातावरण जर राहिलं तर याची उत्पत्ती होत राहते आणि परत तयार होते. आता आंबेबार बऱ्यापैकी लोकांचं इथे तयार होत हार्वेस्टिंग होत आहे. विदर्भातील आंबेबाराला वेळ आहे, तर त्यांनी ॲज it is treatment चालू ठेवायची. आणि ज्यांचा अहिल्यानगर भागामध्ये हार्वेस्टिंग पिरियड येणार आहे किंवा आलेला आहे, अशांना साईज आणि वजनसाठी आणि गळ थांबण्यासाठी एक चांगला फॉर्म्युला आहे. एक बूस्ट ग्लुकोपोटॅश आपल्याला खालून द्यायचं आहे एकरी 2 लिटर आणि वरून 5 mlनी फवारणी घ्यायची. बूस्ट ग्लुकोपोटॅशसोबत खालून आपण 05234 किंवा 06020 घेऊ शकतो आणि वरून आपण बुरशीनाशक आणि बूस्ट ग्लुकोपोटॅशचा स्प्रे घेऊ शकतो. अशा प्रकारे आपल्याला आंबेबाराचं काम करायचं आहे. आणि मृगासाठी आपल्याला सिम्पल 12 61 द्यायचं आहे. कोळीचा इफेक्ट बऱ्यापैकी आता कंट्रोल झालेला आहे. ज्यांना ज्यांना तो दिसत असेल, नवीन पानावर नवीन टिपके दिसत असेल किंवा कोळी डोळ्याने दिसण्याजोगा दिसत असेल, अशा पानावर बघायचं आहे आपल्याला कोळी चालताना दिसतोय का, ते ऑब्झर्वेशन करायचं आहे. आणि ते ऑब्झर्वेशन आपल्याला ऑब्झर्वेशनमध्ये जर कोळी दिसला तर आपल्याला स्प्रे अर्जंटमध्ये घ्यायचा आहे ऑस्पिरिओ, जे की मी मागे तुम्हाला सांगितलेलं आहे, तो स्प्रे आपल्याला घ्यायचा आहे. हाय पॉवर ओमाईट नगाटा वगैरे आता जुनं झालं आहे आणि रिझल्ट पण जास्त दिवस टिकत नाही, त्यामुळं आपल्याला डायरेक्ट आता ऑस्पिरिओमध्ये जायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला आता पुढच्या बहाराचे नियोजन करायचं आहे. आणि ज्यांना पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हत्ती बहार आलेला जाणवेल, पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवेल की हत्तीबहार कसा निघत आहे. बऱ्याचशा भागामध्ये आपण हत्तीबहारासाठी जी प्रॅक्टिस केलेली आहे, जे नियोजनबद्ध काम केलेलं आहे, त्यांना एकदम सुंदर रिझल्ट येऊन आता हत्तीबहार दिसायला लागलेला आहे. तर त्या बहाराचं पण पुढचं नियोजन कसं करायचं ते पण आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बोलू. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जे मी पांढऱ्या किड्याबद्दल माहिती दिली, त्यानंतर आपल्याला ड्रिपनी आता पुढचं जे नियोजन करायचं आहे, ह्युमिक ॲसिड इथून पुढं चांगल्या दर्जाचं ह्युमिक ॲसिड सोडत राहायचं आहे, म्हणजे नवीन नवीन रूट डेव्हलपमेंट झाला पाहिजे. आणि <clears throat> जर शक्य झालं तर आपल्याला मायक्रोरायझा पण सोडायचं आहे खालून. बाकी पुढील काही अपडेट असले तर मी सांगतोच. चला, धन्यवाद.